आज आपण करूया पनीर चिल्ली. पनीर चिल्ली करता मी पनीर घेतलेला आहे. आता मी पनीर कट करून घेते. बघा, अशा प्रकारे मी पनीर कट करून घेतलेला आहे. पनीर कोटिंग करता मी 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेते. 1 चम्मच मैदा घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया. 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे मी बॅटर केलं. बॅटर एकदम पातळ पण नको आणि गुठळ्या पण राहायला नको. बघा, अशा प्रकारे मी बॅटर केलं. पॅन गरम झालेला आहे, तेल टाकून घेऊ. पनीर आपण बॅटरमध्ये बुडवून तळून घेऊया. आता आपण हे पनीर डीप फ्राय करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी दोन्ही साईडनी पनीर छान तळून घेतले. आता काढून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी पनीर फ्राय करून घेतलेले आहे. पनीर चिल्ली करता आपल्याला लागणारं साहित्य लसूण, आला, एक मिरची घेतली आणि कोथिंबीर. आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पनीर चिल्ली करता लागणारं साहित्य, मी 2 भोपळी मिरची घेतली, ती स्वच्छ धुवून लांब लांब कट करून घेतलेली आहे. वाटण, हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, 3 ते 4 लसूण बारीक कट करून घेतले आणि एक कांदा कट करून घेतला. पनीर फ्राय करून घेतलेले आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. मी पनीर पॅनमध्ये फ्राय करून घेतलेले होते, तेच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊ. लसूण, मिरची, थोडंसं मीठ टाकून घेऊया. तर वाटण टाकून घेऊया.
भोपळी मिरची टाकून देऊया. मी लांब लांब कट करून घेतली आणि फिरवून घेऊया. आपल्याला भाजी जास्त शिजवायची नाही आहे. 1 चम्मच सोया सॉस टाकून घेऊ. 1 चम्मच चिली सॉस टाकून घेऊ. अर्धा चम्मच केचप टाकून घेऊया. 1 चम्मच शेजवान चटणी टाकून घेऊ. पनीर चिल्लीचा मसाला मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या नाही राहायला पाहिजे. तुम्ही हा मसाला स्किप करू शकता. पनीर चिल्लीचा मसाला टाकून आपण 2 मिनटं वाफ काढून घेऊया. झाकण ठेवून वाफवून घेऊया 2 मिनटं. बघा 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण याच्यात पनीर टाकून घेऊया. आता छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊ. बघा मी छान प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून आपण 2 मिनटं गॅसवर शिजवून घेऊया. बघा 2 मिनटं झालेले आहे. आपली पनीर चिल्लीची भाजी खाण्याकरता तयार आहे.